एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून दुसरीकडे क्रीडा स्पर्धांवर वायफळ खर्च. कळवण तालुक्यात अधिकारी, प्रशासकीय यंत्रणा यांचा भोंगळ कारभार. शिक्षक, अधिकारी आणि कर्मचारी यांचे मनोबल वाढवण्यासाठी व शारीरिकदृष्ट्या भक्कम करण्यासाठी मोठ्या उत्सवात कार्यक्रम घेण्यात आले, पण यामागचा भोंगळ कारभार पालकांसमोर समोर आले आहे. सरकारी तिजोरीत पैसा नसताना शासकीय कार्यक्रम घेऊन पैसा खर्च केला जात आहे. तर एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाले, पण सरकार त्यांच्या तोंडाला पाणी पुसत आहे. महाराष्ट्र सरकारवरती साडेनऊ लाख कोटींचे कर्ज असताना दुसरीकडे शासन स्तरावर जोरात कार्यक्रम चालू आहेत. कार्यक्रमाचे मूळ उद्देश शिक्षकांना चांगली चालना मिळावी, सक्षमदृष्ट्या सुधाराव्यात व शारीरिकदृष्ट्या भक्कम करण्यासाठी मोठ्या जोशाने कार्यक्रम घेण्यात आले होते. कार्यक्रमाचे ठिकाण S P pharmacy college, Manur, जिल्हा कळवण हे होते. कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख मान्यवर कळवण तालुका शिक्षणाधिकारी, महसूल विभागातील नायब तहसीलदार हिरे मॅडम, शिक्षक अधिकारी, कर्मचारी असे दोनशे एकोणऐंशी लोकांनी सहभाग नोंदवला होता.
विभाग शिक्षण व अधिकारी कर्मचारी यांच्या तालुकास्तरीय वि- विविध स्पर्धा घेतलेल्या आहेत, घेणार आहोत. त्या संदर्भात आपण थोडक्यात आपण अ, अधिकारी यांना अ, थोडक्यात काही बातमीच्या स्वरूपात काही प्रश्न विचारणार आहोत. काय सांगाल सर, अ, ह्या मागचा उद्देश काय आहे की तुम्ही जो तालुकास्तरीय विभाग स्पर्धा घेतलेल्या आहेत त्या त्या संदर्भात काय सांगाल थोडक्यात?
या स्पर्धेच्या माध्यमातून जे कार्यरत जे शिक्षक, अधिकारी, कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये जे काही कौशल्य आहे, मग त्यांचे शैक्षणिक कौशल्य असेल, प्रशासकीय कौशल्य असेल, त्यांच्यामध्ये समन्वय, सहकार्य, स्पर्धात्मकतेची भावना या गोष्टींची निर भावना वाढवणं यासाठी या स्पर्धा या तालुका स्तरावर तशाच इथून विभागस्तर आणि राज्यस्तरावर घेण्याचं राज्य शासनाने ठरवलं.
बरं, अ, हे घेण्यासाठी शासनाने किंवा रा राज्य सरकारने कुठून खर्च आणला किंवा कोणी स्थापन केला, कोणी दिला, कसा दिला?
खर्च तसा आत्तापर्यंत आमच्यापर्यंत तर खर्च पोहोचलेला नाही, परंतु खर्चाची तरतूद केलेली आहे शासनाने.
अ, कोणत्या विभागामार्फत तरतूद केली तरी सांगता येईल?
शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यामार्फत या खर्चासाठी तरतूद
बरं, मी एकंदरीत असं बघितलं इथं अ, सांस्कृतिक स्पर्धा घेतल्या गेलेल्या आहेत, पण स्पर्धेसाठी एक म्हणजे असं एक काहीतरी असतं की बुवा किटमध्ये येणे वगैरे वगैरे, त्या अ, म्हणजे आपला जो ड्रेस असायला पाहिजे त्या ड्रेसमध्ये मला एकही शिक्षक असं दिसत नाही की त्या ड्रेसमध्ये आलेले. म्हणजे हे मुळात हे दिसतं आम्हाला की हे फक्त कागदावरच आहे.
नाही नाही, तसं कागदावर नाही, ड्रेस सुरुवात आहे, या पुढील काळात चांगल्या होतील.
बरं, जर शिक्षकाला अ, स्पर्धा ज्यावेळेस आपण चालू करणार, स्पर्धा चालू असणार त्यावेळेस जर अ, दुखापत झाली तर त्याला कोण जबाबदार असणार?
आपण पी एस सीला पत्र दिलेलं आहे, ॲम्ब्युलन्स वगैरे या ठिकाणी आणले बोलवलेले आहे.
तुम्ही अ, राज्यस्तरावर अ, संघटना संघटनात्मक शिक्षकांची जी संघटना असते ते तुम्ही विचारात घेतले, त्यांचे विचार घेतले का तुम्ही?
तो तो आमच्या पातळीवरचा प्रश्न नाही, तो तो राज्य शासनाचा.
म्हणजे अ, मुळातच म्हणजे ह्या मला विचारायचं आहे, ही सुपीक कल्पना कोणाची होती?
राज्य शासनाची आहे, राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे.